सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार, बीजी चोवीस तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण कर्जत शहरामध्ये नगर परिषदेमध्ये आहोत आणि नगर परिषदेमध्ये आपल्या कर्जतच्या शहरामधल्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांवरती कैलास मोरे सरांनी आज निवेदन दिलेलं आहे शिवसाहेबांना. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया कशा पद्धतीचं निवेदन आहे आणि काय काय समस्या आहेत. सर, नेमकं काय सांगाल? आज आपण कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना आपल्यामार्फत निवेदन देण्यात आलेले, नेमक्या कुठल्या समस्या आहेत आणि त्या कशा सोडवल्या जातील आणि नाही सोडवल्या तर आपली पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे, याबद्दल काय सांगणार?
गेल्या काही महिन्यांपासून आपण पाहिलं असेल कर्जत शहरामध्ये चोऱ्यांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे किंवा काही अशा हाणामारीच्या सुद्धा दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत आणि या सर्व गोष्टी त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा प्रतिबंध केलेला नाही. कारण ह्याच्यासाठी आता आपण पाहिलं असेल आपल्या कर्जत शहराची भौगोलिक व्याप्ती तितकी काही मोठी नाही आहे, पण बऱ्याचशा गल्ली आणि छोटे छोटे असे नॅरो रस्ते आहेत, तर याच्यामध्ये ह्या चोऱ्या वगैरे ज्या सातत्याने घडतात किंवा ज्या काही असे चुकीचे प्रकार घडतात तर त्याच्यासाठी आम्ही डिसेंबरमध्ये निवेदन दिलेलं का प्रत्येक ठिकाणी जे महत्त्वाचे ठिकाण आहे तिथं तुम्ही C C T V footage C C T V कॅमेरे बसवा आणि सी ओ साहेबांनी तेव्हा ते कबूल केलेलं का आम्ही लवकरात लवकर ते कॅमेरे बसवतो आणि आमचं त्याच्यावर वर्क चालू आहे. परंतु आता त्याच्यानंतर दोन तीन महिने झालेत, कुठल्याही प्रकारचा काही त्याच्यामध्ये प्रोग्रेस झाला नाही आणि म्हणून आम्ही आज ते निवेदन दिलेले. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा पार्ट म्हणजे कर्जत शहरामध्ये पाहिलं असेल का गाड्या रात्री अपरात्री किंवा दुपारीसुद्धा जी कॉलेजची वगैरे किंवा तरुण मुलं आहेत ही गाडी चांगल्या मोठ्या स्पीडमध्ये चालवत असतात, तर त्यासाठी त्याला प्रतिबंध करण्यासाठी स्पीड ब्रेकर लावा अशा प्रकारची सुद्धा आम्ही मागणी केलेली, पण त्याच्यावरसुद्धा नगरपालिकेने कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. त्याच्यामध्ये पाहिलं असेल तर अभिनव असेल किंवा जे नेमिनाथ शिवमचा जो परिसर आहे, पुन्हा बाजारातले काही परिसर आहेत, तर त्यांना सांगितलं की इथं स्पीड ब्रेकर जर बसवलं तर गाड्या ज्या काही सुसाट चालवल्या जातात तर त्याच्यावर कुठेतरी प्रतिबंध येईल. त्याच्यानंतर आपण पाहिलं असेल आज पूर्ण कर्जत शहरामध्ये जो पाणी पुरवठा जो केला जातो त्याच्यामध्ये पूर्ण अशुद्ध पाणी पुरवठा केला जातो आहे, त्याच्यावरसुद्धा कुठल्याही प्रकारचा त्यांनी प्र हे केलेलं नाही. आणि आज कर्जत शहरामध्ये तुम्ही कुठेही रात्री सहा नंतर फिरा तर मच्छरचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, त्याची फवारणी होत नाही आहे. आम्ही अनेक ठिकाणी त्याची तपास केला, हे फक्त वयांच्यावर त्यांच्या सोयीच्या लोकांकडून सह्या घेतात, कुठल्याही प्रकारची फवारणी होत नाही, ते फवारणीसुद्धा त्यांनी केली पाहिजे. त्यानंतर जे वॉटर सप्लाय केलं जातं त्याच्यामध्ये अनियमित पूर्ण टाईम आहे, त्याच्यामध्ये शेड्यूल फिक्स नाही आहे, यांच्याकडे जनरेटर वगैरे सर्व प्रकारची व्यवस्था आहे आणि ते सर्व असतानासुद्धा लाईट गेल्यानंतर पूर्ण दिवसभर त्या दिवशी ते पाणी सप्लाय केलं जात नाही आहे, तर याच्यावरसुद्धा त्यांनी उपाययोजना केली पाहिजे. अशा प्रकारच्या ज्या जनसमस्या आहेत, लोकांच्या समस्या आहेत, त्याच्यावर आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे जर तुम्ही कुठल्याही प्रकारचं आमची न निवेदनाची जर दखल घेतली नाही तर आम्ही एक म तीव्र स्वरूपाचं आंदोलन लवकरात लवकर छेडणार आहेत. परंतु आज सी ओ साहेबांशी फोनवरसुद्धा बोलणं झालं, त्यांच्या जे आज ओ एस आहेत त्यांनासुद्धा त्यांच्याशी बोलणं केलं, तर तातडीनं त्यांनी संबंधित विभागाच्या लोकांना बोलवलं आणि लवकरात लवकर आम्ही तुम्ही ज्या मागणी केलेली ते समस्या सोडवू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता येत्या आठ दहा दिवसामध्ये जर त्यांनी कुठल्याही प्रकारचा जर त्यांनी त्या आश्वासनाची पूर्तता केली नाही तर आम्ही लवकरच आमच्या आंदोलनाची दिशा ठरवू.
तर हे होते कैलास मोरे सर आणि त्यांनी सांगितलेले आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला कशा पद्धतीत निवेदन दिलेले आहे आणि काय समस्या आहेत. लवकरात लवकर कर्जत नगर परिषदेने त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या लवकरात लवकर सोडवावेत. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, बीजी चोवीस तास, कर्जत, रायगड.